या ठिकाणी मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महायुतीच्या सरकारनं ज्या ज्या योजना केल्या होत्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असतील, शेतकऱ्यांना योजना असतील, तरुणांसाठी योजना, या अनेक योजना आहेत, त्या योजना जाहीर केल्या पण त्याची अंमलबजावणी केली आणि या अंमलबजावणीमुळे आम नागरिकांच्यामध्ये, जनतेच्यामध्ये या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी करणं हे निश्चितपणे ठरवलं होतं. आमच्या इथे फक्त सत्तर हजारचं म्हणजे मला तुम्हाला कल्पना आहे की जिल्ह्याचे नेते माझ्याकडे ठाण मांडून बसले होते. त्यांनी आव्हान दिलं होतं मला की ही सीट कोणत्याही परिस्थितीमध्ये मी राहुल पाटलांची आणणार, आणि मला वाटतं चार वेळा त्यांनी म्हणून दाखवलं होतं. मी त्याच वेळी योगींच्या सभेच्या वेळी सांगितलं होतं की या ठिकाणी कोल्हापूरमधला असणारा काँग्रेसचा दहशतवाद हा संपुष्टात येणार. या निकालानं काँग्रेसचा दहशतवाद संपुष्टात आला. मी म्हणेल की पूर्व दिशा इथून पुढे चालणार नाही. मला वाटते अनेक लोक असतात, आम्ही अनेक लोकांना मदत केलेली असते. ठीक आहे, आम्ही लहान कार्यकर्ते आहे, आपण सगळे मोठे नेते आहे, तर आपणाला केलेल्या मदती लगेच विसरायचं नसतं. अनेक लोक या मदती विसरतात आणि स्वतःच्या फायद्यासाठी अनेक गोष्टी करतात. परंतु माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी असे या ठिकाणी निश्चितपणे या सगळ्या त्यांच्या मनसुबे उधळून लावले. माझ्या विरोधात सतीश बंटी पाटील असतील, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज असतील, अनेक लोकांनी याच्यामध्ये येऊन प्रचार केला. मला वाटते तसंच या मतदारसंघामध्ये थोडीशी सहानुभूतीची लाट होती, ती सहानुभूतीच्या लाटेला मला थोपवायचं होतं. इतरांच्या मतदारसंघापेक्षा माझा मतदारसंघ वेगळा होता. या ठिकाणी सत्तर हजारचं लीड होतं. स्वतः शाहू महाराजांनी सतेज पाटलांचा हा डायरेक्ट मतदारसंघ आहे, पूर्वीचा हा मतदारसंघ त्यांचा आहे. या ठिकाणी करवीर असेल, या ठिकाणी गगनबावडा त्यांचं कार्यक्षेत्र त्यामध्ये आहे. आणि मला वाटतं श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचं सगळं मताधिक्य त्या इथून झालं होतं. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, त्याच्याबरोबर ही सहानुभूती होती. दिवंगत पी पी एन पाटील वारल्यामुळे ते सहानुभूतीच्या अनेक त्यांनी प्रयत्न केले, वेगवेगळे सहानुभूतीचे प्रयत्न केले. निवडणुकीच्या दिवशी तर अनेक मतदान अनेक मतदान केंद्रावर दिवंगत पी एन पाटलांचे फोटो घेऊन आरती करून शपथा करून लोकांना मतदानाला सोडलं. या सगळ्या गोष्टी पार करून आम्हाला पुढे जायचं होतं. आणि मी अनेक या गोष्टी पार करत असताना मी खरं सांगतो की महा या महायुतीच्या बरोबर असणाऱ्या सर्व घटक पक्षांनी, म्हणजे महा शिवसेना असणाऱ्या सर्व घटक पक्षांनी अतिशय मनापूर्वक मनपूर्वक साथ दिली. मला शिवसेनेचे कार्य शिवसेनेचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, आर पी I Athawale गटाचे कार्यकर्ते, जोगेंद्र कवाडेचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, या सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी ताकदीनं या ठिकाणी मला मदत केली. आणि मी आत्ताही सांगतो की मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद मला असल्यामुळं मी त्यांच्या आयुष्यात ऋण विसरू शकत नाही. त्यांनी मला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी त्यांनी माहीत होतं या जनतेतला कार्यकर्ता आहे, जनतेसमोर राहणारा कार्यकर्ता आहे. मला मी अतिशय एकनाथ शिंदे साहेबांचं मनपूर्वक आभार आहे. माहितीतल्या नेत्यांचं, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचं आहेच. एकनाथ शिंदेनी काय कर चमत्कार करतात ते आज तुम्हाला लक्षात आलं असेल. एखाद्याला पाठबळ द्यायचं असेल आणि मुख्य एकनाथ शिंदे साहेबांनी जर एखादा कार्यकर्ता ज्या ठिकाणी अडचणीत असेल तर त्याला निश्चितपणे कशा पद्धतीने हातभार लावायचा.
कशा पद्धतीनं त्याला साथ करायची ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्याकडून या ठिकाणी. आणि म्हणून तर मी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून या ठिकाणी मी प्रयत्न केला. शिवसेना उबाठा गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी मी विनंती केली होती की या ठिकाणी काँग्रेस संपवा लागले आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी हा विजय हा आम जनतेचा विजय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी माझा जसं जनतेला मी माझा विजय समर्पित करतो तसाच हा माझा विजय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी समर्पित करतो. आयुष्यामध्ये त्यांचे मी ऋण विसरणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आज खऱ्या अर्थानं काँग्रेसचा दहशतवाद आणि मी म्हणेल तीच पूर्व दिशा. तर तुम्हाला कल्पना आहे की विद्यार्थी दशेपासून मी भाषणामध्ये सांगतोय, आम्ही तुम्हाला राजकारण आमच्या बोटाला बदलून करतो. शेवटी गुरु आहे, एक डाव माझ्याकडे पण असतोय हे तुम्ही ओळखलं नाही. माझ्या या निवडणुकीमध्ये मी अंगावर घेऊन निवडणूक केली. दक्षिणमध्ये सुद्धा या ठिकाणी प्रचाराला मी त्या युट्यूबच्या सभेमध्ये सांगितलं होतं की काँग्रेस बघा आठवून घ्या, काँग्रेसचा दहशतवाद या विधानसभेच्या निवडणुकीत संपणार ही गोष्ट अत्यंत खरी आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचा काँग्रेस संपल्याबरोबर हे तुम्हाला काय वाटतं, मोहिते पाटील यांचं राजकारणी डोक्यात आलं का?
नाही, कोणाचं राजकारण डोक्यात येत नाही, कधी कोणाचं संपत नाही. मी फक्त एवढंच त्यांना सूचक इशारा करणार आहे, आत्मपरीक्षण करा. मदती मदत केलेल्यांचा या ठिकाणी आपण केसानं गळा कापू नका. ज्यांनी मदत केली ती मदत लक्षात ठेवा आणि मदत केलेली लक्षात एवढ्यासाठी ठेवायची ते की काही गोष्टी अशा असतात की राजकारणाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी काही गोष्टी करायच्या असतात. परंतु एखादा कार्यकर्ता मोठा होत असेल, दोन हजार एकोणीसला सगळ्या नेते म्हणजे असाच माझा पाय होता, आजही ते चित्र होते. <clears throat> या ठिकाणी जनसुराज्य उमेदवाराला पडलेली मतं आपण लक्षात घ्या. या ठिकाणी आणि कोणी कोण आहे त्यातलं तुम्हाला चित्र स्पष्ट होईल. जनसुराज्य उमेदवाराला फक्त दोन हजार मतं पडली, या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टी स्पष्ट होतील. ते अधिक भाष्य नंतर करेल. परंतु आज युतीच्या या ठिकाणी माहिती उमेदवार मी निवडून आलोय, हा आनंद व्यक्त करतोय. महा महादेवरावजी महाडिक साहेब यांचं मी मुद्दाम नाव घेतलं पाहिजे की महाडिक साहेबांनी मला आशीर्वाद दिला होता. महाडिक साहेबांचा आशीर्वाद मला निश्चितपणे खासदार मुन्ना महाडिक साहेब असतील, अमल महाडिक असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या मतदारसंघातील सर्व पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी मला आशीर्वाद दिल्यामुळे मी या ठिकाणी विजय प्राप्त करू शकतो.
एका प्रकल्पाचं श्रेय घ्यायचा सुद्धा त्यांच्याकडनं प्रयत्न झाला. तुम- तुमच्या विजयाचा मेन.
धामणी प्रकल्प मी तुम्हाला सांगितलं की गेले आठ वर्ष मी त्यासाठी प्रयत्न करतोय, याच्याकडे कोणी लक्ष दिलं नव्हतं. त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता देवेंद्रजी तत्कालीन मुख्यमंत्री होते, ते मी आठ वर्ष मागे लागून घेतली होती आणि एस I टीतून बाहेर काढून त्याच्या सुधारित प्रशासकीय मान्यता केली. त्याच्यामुळे तो प्रकल्प फेर टेंडरून चालना मिळाली, नाहीतर या प्रकल्पाला बासनात गुंडाळा होता. आज त्याला कडेकोट उत्तर या ठिकाणी मिळालं.
चला.
चला.
लक्ष्मण, लक्ष्मण.